नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आपल्यासाठी गावरान पद्धतीने गव्हाच्या पिठापासून वडी किंवा बर्फी. तर त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक त्यापेक्षा छोट्या वाटीने साखर आणि अर्ध वाटी तूप, वनस्पती तूप घेतलं आहे मी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण एक वाटी साखर, त्यात टाकूया आपण एक कप पाणी. याची चासणी बनवून घेऊया. याला छान पाक काढून घेऊया आपण. आपण ठेवली इकडे दुसरी कढाई. पाक येईस्तोवर आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊया. त्यात टाकूया तूप, त्यात टाकूया आपण कणिक. एक वाटी कणिक घेतली आहे मी. वजनाने जर बघितलं तर तीनशे ग्राम कणिक आणि दोनशे ग्राम साखर. शंभर ग्रॅम साखर कमी घ्यायची आहे. याला छान खमंग होईस्तोवर भाजून घेऊया. पौष्टिक अशी बर्फी बनणार आहे आपली. हे बघा, आपलं गव्हाचं पीठ छान भाजून झालंय, मस्त असे झालंय. त्याला दोन मिनिटं छान परतून घेऊया परत. मी तोपर्यंत आपलं पीठ होईपर्यंत यात टाकलंय साजूक तूप थोडं. याला ग्रीस करून घेऊया छान ताटाला. मग आता आपण बघूया पाक झालाय काय. हे बघा, आपला पाक छान झालाय, एक तरी पाक झालाय. हे बघा, छान असा पाक तयार झालाय आपला. हे बघा, अशी छान एक तार तुटते. आपण गॅस बंद करून देऊया. हे बघा, आपलं छान गव्हाचं पीठ भाजून झालंय, मस्त असं झालंय. यात टाकूया आपण आता एक चम्मच साजूक तूप. हे बघा, एक चम्मच साजूक तूप टाकायचं आहे आपल्याला.
एक चम्मच आपण साजूक तूप टाकू. यात टाकायचा आपल्याला आपण केलेला पाक. हा बघा, आपण पाक ओतणार आहे यात. याला छान मिक्स करून घेऊया. आणि यात टाकू आपण एक चम्मच वेलची पावडर. बघा छान कढाईने सुटायला लागलंय, समजून जायचं आपलं सारण तयार झालंय पूर्ण. हे बघा छान असं सारण तयार झालंय, पूर्ण गोळा होतोय, कुठे चिपकत नाही, म्हणजे समजून जायचं. गॅस बंद करून द्यायची. लगेच सारण आपण ताटात टाकून घेऊया. पसरून घ्यायचंय. मी लावणार आहे प्लेटला असं थोडं तूप, साजूक तूप, याने आपण छान पसरून घेऊया. हे बघा छान असं पसरून, हे बघा आपलं सारण छान थंड होत आलंय. आपण याला लगेच कट लावून घेऊया. मस्त कट लागतोय. झटकन आणि पटकन बनणारी अशी रेसिपी आहे आपली. मुलं पण आवडीने खातील, स्वस्त आणि मस्त. तुम्हाला हवं असल्यास याला काजू बदाम तुम्हाला जसं डेकोरेट करता येईल तसं तुम्ही करू शकता. बघा किती छान असा कट लागतोय आणि पटापट सटकून राहिली आहे आपली वडी. मस्त अशी बनली आहे आणि ही खूप पौष्टिक आहे. हे बघा मस्त अशी वडी निघते आपली. ही बघा छान अशी वडी तयार झाली आहे. आणि हे बघा सॉफ्ट आणि स्मूथ, खायला पण मस्त झाली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.